प्रमाणात दिशांची माहिती असतेच विमानात आगगाडीत आणि जहाजात यंत्राच्या सहाय्याने दिशा बघितली जाते हे आपण जाणतो चांगल्या दिशेमुळे बनते सुदृढ आरोग्य व्यावसायिक समस्या नष्ट करते अनुकूल दिशा उत्तम दिशेमुळे प्राप्त होते शिक्षणात यश मनः शांती लाभते ती योग्य दिशेमुळे दिशे मजबूत होतात पारिवारिक संबंध या गोष्टी तुम्हाला माहित नसतील आयुष्य आणि दिशा यांचा खरच घनिष्ठ संबंध आहे का निश्चितच आहे मानवाचा आणि दिशेचा संबंध आहे हे सगळ्यात पहिल्यांदा सांगितले आहे डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींनी प्रत्येक व्यक्तीसाठी चार चांगल्या आणि चार वाईट दिशा असतात चांगल्या दिशेत तुमच्या जीवनाची उन्नती दिशे दिशेमुळे दिशे तुम्हाला सुदृढ आरोग्य ऐश्वर आणि ज्ञान नक्कीच प्राप्त होते मग या चांगल्या दिशेबद्दल कसे जाणून घेणार याच उत्तर तुम्हाला मिळेल केवळ डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींच्या सरळ वास्तूद्वारे सरळ वास्तूच्या माध्यमातून स्वतःची चांगली दिशा जाणून घेऊन आज लाखोंच्या वर लोक संतुष्ट जीवन जगत आहेत पैशांची जास्त प्रमाणात अडचण यायची कामं घेतल्यानंतर मटेरियल आणायचं न्यायचं त्यासाठी गाडी पण लागत होती तर ती गाडी पण कधी कधी प्रॉब्लेम यायचा गाडीचा पण मला लेबर कधी कधी भेटत नव्हते आणि आता आम्ही सरळ वास्तू केल्यापासून सगळ्या गोष्टी आमच्या सुलभ होत गेल्या जवळजवळ माझ्याकडं तीन चार लोकं असून आता माझं स्वतःची गाडी आहे माझ्या कुटुंबियांच्या सगळ्यांच्या तर्फे मी चंद्रशेखर गुरुजी यांना धन्यवाद करतो मुलाचे आणि माझे खूप भांडणं व्हायचे कारण तो घरामध्ये वेळेला येत नव्हता अभ्यास करत नव्हता आणि मग एवढ्या शुल्क गोष्टीवरून आमच्या तेवढी भांडणं व्हायची की म्हणजे मी मारायला उठायचे त्याला त्याच्या ते लक्षात येत नव्हतं की मी त्याला काय बोलत आहे आणि सरळ वास्तू केल्यापासून तो इतका म्हणजे चांगला वागायला ला ला। लागला ला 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 की अभ्यासही वेळेला करायला लागला बोलायलाही मला लागलं नाही की तू अभ्यास कर वेळेला घरी ये घरात सुट्टीच्या दिवशी थांबत जा आता तो सर्व मनाने करतो चंद्रशेखर गुरुजींना माझे कोटी कोटी प्रणाम मी लोकांना जे आर्थिक पैसे दिले होते ते काही कारणास्तव येत नव्हते सरळ वास्तू केल्यामुळे बऱ्याच प्रमाणात माझे पैसे लवकरात लवकर लोका आलेले मी आभार मानतो माझ्या मुलासाठी इतके स्थळ बघितले आम्ही तीन वर्ष स्थळ बघत होतो मुलींचे होकारा यायचे कळवतो म्हणायचे आणि त्यानंतर त्यांचा होकारच येत नसे सरळ वास्तू केल्यानंतर आम्ही मेळाव्याला गेलो होतो आणि मेळाव्याला जाता जाता आम्हाला एका सदस्यानी मुलीचा ॲड्रेस दिला तेव्हा ती मुलगी पाहिल्यानंतर आम्हाला उत्तर होकार म्हणूनच आलं ताबडतोब जमून लग्न लगेच करून टाकले त्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींना मी एक गुरुच्या जाग्यावर त्यांना स्थान देते आणि त्यांना नमस्कार करते सृष्टी व्यवसायाकडे लक्ष द्यायला लागलो वडिलांच्याबरोबर काम करायला लागलो त्याच्यामुळं पाठीमागच्यापेक्षा आत्ता मी दुप्पट धंद्यामध्ये वाढ केली मी लक्ष दिल्यानंतर परत मी दुग्ध मशीन घेतली दु दूध काढायची गायांसाठी आज पंचवीस हजाराची मी पंच्याहत्तर हजार रुपये महिना घेऊन पंचवीस हजार रुपये खर्च होतो पन्नास हजार रुपये महिना मला आता शिल्लक राहायला लागले माझ्या समस्या दूर झाल्या की केवळ चंद्रशेखर गुरुजींच्यामुळे मी त्यांना आमच्या गाडवी परिवारातर्फे लाख लाख धन्यवाद देतो आमच्या घरामध्ये कौटुंबिक अशांती होती आणि कुटुंब विभक्त होण्याच्या मार्गावर होतं पण सरळ वास्तू केल्यानंतर आमच्या घरामध्ये कौटुंबिक सुख निर्माण झालं चंद्रशेखर गुरुजींना मी गुरु मानतो मी त्यांचा शतशा आहे हे उचल म्हटलं त्याच्यावरून पण स्फोट व्हायचं असं माझं आणि मुलाचं कधी झालं नाही भांडण त्यांचं ते, दो दोघांचं होतं कधी कधी तिचं आणि माझं शक्यतो तर घरात तीन मीच राहायचे तर माझं तिच चालूच राहायचं सारखी भाषे भांडणं चिटकत राहायची ती नाही तर ती तीन येतं मी मग ते सरळ वास्तू केल्यानंतर आता ती पण जरा शांत आहे आता काही असं एवढ्या एवढ्या गोष्टीवरून चिडत नाही नाही तर पहिले ती पण खूप एवढ्या एवढ्या गोष्टीवरून चिडायची गुरुजींचे खूप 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 आभार मानते दुकान मिळाला टाकून तीस वर्षं झाली दुकान सुर सुरुवातीला चांगल्या पद्धतीने चालत होता नंतर मध्यंतरी काय अडचण आली ते देऊ जाणो ते गिराक उधारी द्यायला तयार नव्हता उधारणीला सामान तो पैसा आला की ते तिकडेच नेत होते माझ्यावर उधारी वाढत चालली होती सर्व वास्तू केल्यानंतर गिराक थोडा वाढ फरक परत गेला गिराक वाढला आणि त्याच्यामधून पैशाची आवक आत्ता बरी झालेली आहे आणि त्या सर्व माझे बिदारी जे देणं होते ते मी कवर केलेलं आहे आत्ता त्या उधारीमध्ये आणि त्यासाठी मी चंद्रशेखर गुरुजींना गुरुस्थानी मानून त्यांना मी नमस्कार करतो मला त्या एका गाडीवरती थोडस प्रगती करून आता माझ्याकडे जवळजवळ तीन गाड्या आहेत आणि तिन्ही गाड्या आता माझ्या व्यवस्थित चालत आहेत त्याच्यामुळे आता काहीही त्रास नाही होत आता मी इथे एक नवीन घर घेतलंय चंद्रशेखर गुरुजी त्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व देतो त्यांना त्यांचे आभार मानतो दारूसारख्या व्यसनामध्ये मी एकदम माझ्या नातेवाईकातून पै पाहुण्यामधून पावने पूर्णपणे बाद झालो होतो माझा संपूर्ण कुटुंब माझा प्रपंच हा पूर्ण वाया गेलेला होता घरामध्ये एक कर्तव्य दक्ष मी करता पुरुष पुरुष असताना देखील माझी जबाबदारी माझ्या लक्षात कधीच आली नाही सरळ वास्तू केल्याच्या नंतर व्यसनापासून मी दूर झालो माझं कुटुंब आणि मी अतिशय सुखी जीवन जगत आहे याचं श्रेय मी सरळ वास्तूला आणि चंद्रशेखर गुरुजी यांना खऱ्या अर्थाने देतो त्यांचे आभार मानतो आणि त्यांना कोटे कोटी प्रणाम करतो धन्यवाद जी शांतता हवी आहे ती माझा मुलगा तो कामधंदा व्यवस्थित करत नव्हता आणि हे सरळ वास्तू केल्यापासून एक दोन चार महिन्यानंतर त्याला एक चांगला जॉब आला आणि आता तो एकदम म्हणजे एकदम बंद लावून काम करतो तो चंद्रशेखर गुरुजींचे माझ्या कुटुंबाकडून माझ्या मित्रपरिवारांकडून सगळ्यां सगळ्यांकडून लाख लाख धन्यवाद माझी एक डाळिंबीची बाग आहे दोन वर्ष मी म्हणजे नुसतं त्यांचं फळ असं लागायचं पण पाण्याची अडचण सगळ्या अडचणी पैशाची अडचण ह्या गोष्टीतून आम्हाला ते असं जाणवायला लागलं की, ती ले ले की नहीं, नहीं, ले ले ती ते नाही केलेलं चालेल सरळ वास्तू केल्याच्या नंतर ह्या वर्षी असं झालं की नाही नाही आपल्याला ते केलंच पाहिजे हा एक आत्मविश्वास आणि ते वाढल्यामुळे ते आता जे आम्ही बारदारला आणि यशस्वी झालेला आहे चंद्रशेखर गुरुजी यांनी ते केलेलं आहे त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाकून त्यांना धन्यवादः ॐ द्वारं सृष्टिसारं लिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सन्नपूर्ण समक्षम् अहं दोगे जोब कायसो त्या खूप म्हणजे पैसा येत होता असं वाटायचं की पैसा एवढा ये पैसा येतो एवढा ये पैसा कमवतोय आपण पण त्याचा उपयोग काही होत नाही आहे सरळ वास्तू केल्यानंतर माझं बिझनेस हळूहळू वाढला आणि आता असं आहे की कुठलाच प्रॉब्लेम येत नाही आर्थिक प्रत्येक प्रॉब्लेमच्या आधी पैसे रेडी असतात मला फार चिडचिडपणा व्हायचा जॉबचे टेन्शन्स घरचं पण टेन्शन्स असं फार तिकडून आलं तर अशी शांती नाही लाभायची घरात दोघांचे एकमेकांचे आमचे भांडणं व्हायचे चिडचिडेपणा झाल्यामुळे सगळ्यांवर जे काही परिणाम झाला होता आमच्या कुटुंबावर सरळ वास्तू केल्यानंतर मला मनशांती सगळ्यात मोठं म्हणजे मनशांती मला खूप लाभली चंद्रशेखर गुरुजी त्यांचं मी शतशत आभार मानतो नोकरी दड कोणालाच मुलाला नाही होती सुलमला नाही होती दुसऱ्या मुलग्याला नाही हुन होती सरळ वस्तू केल्यापासून दोन हजार सोळाला मुलाला छोट्याला सर्व्हिस चांगली आहे मोठ्या मुलाचा धंदा चांगला चालतंय सुनबाई चांगल्या जॉबला आहे सर्व व्यवस्थित ठीक चाललेलं आहे माझ्याकडून चंद्रशेखर गुरुजींना लाख लाख धन्यवाद आमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासायची पैसा भरपूर यायचा परंतु तो पैसा असाच वेड्यावाकड्या वाटेने निघून जायचा त्याचा जास्त उपयोग होत नव्हता आणि कुठलीही व्यवहार करायचा म्हणला तर तो व्यवहार होत नसेल किती आपण त्याच्या मागे लागलं तरी ते काय सक्सेस होत सरळ सो। वास्तू केल्यानंतर त्याच्यामध्ये बराचसा फरक पडला चंद्रशेखर गुरुजींनी जे केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद सृष्टी काम बी इलेक्ट्रिशियनची येऊ लागले त्यातून पैसा शिल्लक राहू लागला मग तीस पस्तीस चाळीस हजारपर्यंत आता मी इलेक्ट्रिशियनच्या कामातून पैसे मिळवू शकतो आता सध्या तीन तीन चार चार ठिकाणी माझी कामं चालू आहेत आता वायरिंगची तर त्याच्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींचे लाख लाख आभार मानतो एक मला पाच सहा वर्षापासून हाडांचा त्रास आहे मडक्याचा त्रास तर तो, तो त्रास खूप व्हायचा सारखा नेहमी नेहमी सारखा त्या हात दुखला पाय दुखला किंवा मान दुखते आणि दवाखान्यामध्ये मला वर्षातून दोन चार पाच वेळा तरी ऍडमिट व्हावं लागायचं घरामध्ये सरळ वस्तू केल्यानंतर हळूहळू मला बरं वाटायला लागलं आणि सुख शांती समृद्धी सर्व काही आम्हाला मिळाले खरोखरच चंद्रशेखर जी गुरुजी आहेत त्यांचे सतश त्यांना प्रणाम मी बावीस ते चोवीस वर्षे साधारण रोजमदारी विभागात म्हणजे काम करत होतो आणि माझा मुलगा बी तिथंच होता त्याला बी जॉब नव्हता परमनंट सरळ वास्तू केल्यानंतर आमचा जॉब परमनंट झाला गेली बावीस वर्षानंतर आणि आमच्या मुलाचा बी परमन जॉब त्याच वेळेला झाला चंद्रशेखर गुरुजींच्यामुळंच आम्ही हे आज दिवस बघतो आहे आणि चंद्रशेखर गुरुजींना आमचे लाख लाख शुभेच्छा चंद्रशेखर गुरुजींचे आभार एवढे मानते की त्यांच्यामुळे आज माझ्या घरामध्ये मन प्रसन्न होतं वादविवाद नाही राहत मुलाच्या शिक्षणाकडे मुलांनी लक्ष दिलं चांगलं व्यवस्थित आणि स्वभाव तापट होता तो स्वभाव तापट राहिलेला नाहीये सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमचं घर एकदम छान म्हणजे झालेलं आहे मी आणि माझ्या कुटुंबातर्फे श्री चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करते

2.8 million saralavastu beneficiaries. saralavastu services provided across globe. more than 200 plus saralavastu experts serving manavaguru saralavastu. dedicated 365 days customer support team and 6 months post saralavastu service follow-up call. saralavastu corporate head office at mumbai, branches in karnataka, hubli, bengaluru, maharashtra. गुजरात अहमदाबाद ऑफ सोशल मीडिया फॉलोअर्स विथ एनर्जी मी खूप प्रयत्न करायचो खूप काम करायचो पण जेव्हा जेव्हा काम करायचो ते अनिसेसरी ठरायचं कुठल्याही पार्टीला कुठल्या गाळा दाखवला काय दाखवलं की ते काम जुळत आल्यानंतर मोडायचं ते पण जेव्हा सरळ वास्तू केल्या आपण मला त्याच्यातनं खूप फरक पडला उदाहरणार्थ जे काम हातात घेतलं ते पूर्णच व्हायचं कधी आणि झालो नाही मी चंद्रशेखर गुरुजीचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे बरेच वेळा मी आजारी पडायचो त्यामुळं मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो आता सरळ वास्तू केल्यानंतर हे थोडंसं मला थोडंसं आराम पडलेलं आहे पैसे चे आले की ते स्थिर राहायचेच नाही सगळे पैसे आले की कसे संपायचे व्यवस्थित आणि छान पैकी माझं चाललेलं आहे सगळं मला आर्थिक चणचण भासत नाही आलेला पैसा व्यवस्थित टिकतो नोकरी शोधायला गेलो की सारखे त्रास व्हायचा म्हणजे लोकांचे कॉपरेशन मिळत नव्हता जसं पाहिजे तसं नोकरी नाही मिळायचे पॅकेज नाही मिळायचे इवन वी हॅव एक्सपिरियन्स अँड क्वालिफिकेशन असून सुद्धा त्याच्यानंतर मग जेव्हा सर्व वासू केला केल्यानंतर आता नोकरी ही व्यवस्थित लागली जशी हवी तशी मिळते पॅकेज वेल नोकरीचे पर माय क्वालिफिकेशन नॉलेज नुसार आणि परमनंट नोकरी मिळाली आहे मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार सरळ वास्तू केल्यानंतर माझ्या याच्यामध्ये किंवा माझ्या किंवा याच्यामध्ये आर्थिक याच्यामध्ये विवंचनेमध्ये बरीचशी सुधारणा झालेली मला आढळून आलेली दिसून येते आणि आता माझं त्या मानाने आहे त्यावेळेला सायकल घेऊन आज माझ्याकडे चार चाकी दोन चाकी गाड्या दोन चार आहेत त्यामुळं मला म्हणजे त्या बाबतीत समाधान आहे मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार मुलाला म्हणजे नोकरीसाठी खूप वन वन फिरावं लागलं त्याला पुण्याला सतत जाऊन येऊन करून जॉब शोधावा लागायचा सरळ वस्तू केलं आम्ही आणि थोडे दिवसात त्याला चांगला जॉबचा कॉल आला पोस्ट सरकारी आमच्या म्हणजे म्हणजे झोपच झोपच लागायची लागायची नाही नाही पहिली मुद्दा मग ते तिथपासून केलं ना मग त्याने आम्हाला दिशा दाखवली की या दिशेला तुम्ही असं नाही असं झोपा मग तिथपासून आम्हाला ते झोप यायला लागली सगळं व्यवस्थित व्यवस्थितच झालं तिथपासून काही प्रॉब्लेम नाही झाला आमच्यातर्फे गुरुजींना आमच्या लाख लाख शुभेच्छा येते आम्हाला एवढं मार्गदर्शन केल्याबद्दल चांगल्या शुभेच्छा येते लाख लाख चंद्रशेखर गुरुजींना माझा खूप खूप धन्यवाद कारण त्यांनी आम्हाला असा एक मार्ग दाखवलेला आहे की त्यामुळे माझं कुटुंब भरपूर सुखी झालेलं आहे पैशाला पैसा लागत नव्हता तो सुद्धा लागायला लागला आणि त्यांनी अशीच सेवा कायम सगळ्यांना द्यावी आणि सगळ्यांना समृद्ध करावं एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे माझा जॉब स्टेबल नव्हता हो आणि फायनान्शियल थोडा प्रॉब्लेम होता जॉबचा म्हणजे मी हुडकत होतो ॲक्च्युली चांगला जॉब पण मिळत नव्हता हो मिळालं तरी कमी फायनान्सवर मिळत होता नंतर सर्व वास्तू जसं झालं करून घेतलं मी तर पाच ते सहा महिन्यातच मला चांगला जॉब मिळाला मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार चंद्रखेड गुरुजींचे तर मी पूर्ण आभार मानाल बरेचशे कुटुंबाचं त्यांच्यामुळं कल्याण झालेले आहे ज्यांना माहिती नाही पण पैसा असतो पण कळत नाही वापर होत नाही पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी व्यवस्थित लोकांचं होतं आणि माझं चांगलं आलं जसं लोकांनी जर केलं तर फारच उत्तम होईल मी आणि माझ्या कुटुंबातर्फे मी गुरूंना नमस्कार करतो मी कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस करत होतो सुरुवातीला मला एवढ्या अडचणी यायच्या बिझनेसमध्ये कामामध्ये लेबर पेमेंट आर्थिक भरपूर अडचणी यायच्या आणि आता सरळ वास्तू केल्यापासून जे काही करतो ते सगळं व्यवस्थित काही प्रॉब्लेम येत नाही कुठल्याही गोष्टीचा मला कशा मला कुठं काम होडकायची गरज पडत नाही मला स्वतःहून चालू कामं हातात येतेत माझ्या मी व माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना मी नमस्कार करतो माझा छोटा मुलगा त्याला आकडीचा खूप त्रास होता वयाच्या वर्षाचा असल्यापासून आत्तापर्यंत आम्ही एक लाखाच्या वरती खर्च केला आणि आत्ता सरळ वास्तू केल्यामुळे त्याची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे चंद्रशेखर गुरुजी यांना नमस्कार करते मी त्यांना ओं कारिसारमिलिखित मोक्ष प्रेक्षक हो तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या त्यांच्या प्लॅन च्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर तीन ते नऊ महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅन ची विशेषता बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्व शक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लान बनवून दिला जाईल कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन तीन ते नऊ महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल या घरात सुख शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात जास्त करून मन लागत नव्हतं अभ्यासामध्ये सारखं मन बाहेर इकडे तिकडे भटकायचं पुस्तक घेतलं तर हेडेक व्हायचं जास्त करून पुस्तक वाचू वाटत नव्हतं तर कधी इकडं तिकडे फिरू वाटत होतं मग ते घेतल्यापासून मी अभ्यास करायला लागलो नंतर एक एक दोन दोन तास हळूहळू तीन तीन चार चार पाच पाच तास वाढवले आणि ते मनात बसतंच एकदम डोक्यात फिट होतं मी गुरुजींना एकच सांगेल मी त्यांचा खूप आभारी आहे कारण जे आहे ते त्यांच्यामुळेच करत आहे त्यांच्याच नियमानुसार चाललो आहे आणि त्या नियमानुसार मी चाललो आहे तर मला अजिबात काही तक्रार भेटत नाही आहे शेतीमध्ये व्यवस्थित उत्पन्न निघालं माझं आणि त्याला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायामध्ये शिरलो करता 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 दहा लिटर वीस लिटर आता ऐंशी लिटर दूध आहे माझं काहीतरी व्यवसाय करता दूध व्यवसाय डेअरी चालवतो मी आता सध्या गावामध्ये पहिलं माझं उत्पन्न होतं फक्त वीस हजार रुपये आता माझं कसं बी करून साठ हजारापर्यंत महिना उत्पन्न निघतं माझं मी चंद्रशेखर गुरुजींना खूप धन्यवाद देतो आणि आभारही मानतो त्यांचे डायबिटीज पंचवीस आहे काय केलं तर काय खावं काय नाही काय किती पाळलं तरी तीनशे साडेतीनशे साखर राहायची चांगलं आता काल जाणी गेलो चेक केली माझी साखर फक्त ऐंशी भरली सव्वाशे पा एकशे पंधरा पाहिजे ते ऐंशीच भरले डॉक्टर म्हणले गोळे कमी करून टाका गोळ्या खाऊ नका मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार माझ्या घराचं बांधकाम खूप त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होते माझं बांधकाम लवकरात लवकर व्हावं अशी माझी खूप इच्छा होती पण त्याच्यासाठी भरपूर माझ्याकडून वेळ गेला त्यासाठी त्याच्यानंतर माझं बांधकाम कम्प्लीट झालं आणि ते अफकोर्स की मी सरळ वास्तू केल्यामुळं मी आणि माझ्या कुटुंबाकडून गुरुजींचे मी आभार मानून मी त्यांना नमस्कार करतो माझ्या मुलांचं शिक्षणाबद्दल बोलायचं तर त्याच्यात ब बरीचशी म्हणजे सुधारणा झालेली आहे किंवा रील माझ्या आणि बायकोची नेहमी सतत भांडणं असायची त्यामध्ये पण म्हणजे आता आमची भांडणं नाहीत त्याबद्दल गुरुजींचे मी आभार मानतो चंद्रशेखर गुरुजींना मी माझे गुरु मानते कारण की जो आपल्याला मार्ग दाखवतो चांगला मार्ग दाखवतो त्याला आपण गुरुच मानलं पाहिजे गुरु हे आपल्याला कधीही वाईट सांगत नाहीत किंवा आपलं वा कधीही वाईट चिंतत नाहीत त्यामुळे चंद्रशेखर गुरुजी हे मला गुरु म्हणून लाभले हे माझं भाग्य आहे भारत को तोड़े बिना और कोई बड़े बदलाव किए बिना घर या कार्यस्थल का वास्तु दोष का निवारण पाकर आनंद में जीवन जीने का एक सरल वैज्ञानिक विधान सरल वास्तु मानवीय हितार्थ के लिए मानव गुरु जी का योगदान लगातार 24 वर्षों से आधुनिक विश्व की सेवा में दुनिया भर में छे लाख पचपन हजार से अधिक संतुष्ट परिवार सरल वास्तु कनेक्ट विथ यूनिवर्सल एनर्जी मानवीय हितार्थ के लिए